सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अकोला येथे कनोजिया यांच्या साखरपुडा कार्यक्रमास नागपूरहून आलेल्या वऱ्हाडाच्या ट्रॅव्हल बसचा भीषण अपघात झाला. रविवार दिनांक तीसच्या मध्यरात्री बारा वाजेच्या सुमारास मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर उभ्या असलेल्या ट्रकला नागपूरकडे जाणाऱ्या वऱ्हाड्यांच्या ट्रॅव्हल्सने मागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात अठ्ठावीस वऱ्हाडी गंभीर जखमी झाले. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. जखमींना तातडीने श्रीमती लक्ष्मीबाई उपजिल्हा सामान्य रुग्णालय व अवघाते रुग्णालयात हलविण्यात आले असून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गौरव गोसावी, डॉक्टर विशाल यदवर यांच्यासह अपघाताची माहिती शहरात वाऱ्यासारखी पसरताच शहरातील doctor Prashant Avghate, doctor Swapnil Gulhane, doctor Khushboo Gulhane, doctor Vinodi Jethwani, doctor Chandan Namodiya, doctor Imran Khan यांच्या तात्काळ श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात गाठून जखमींवर उपचार केले. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुऱ्हेकर, अकोला.